मुंबई येथील होल्डिंग दुर्घटनेत निष्पाप चौदा लोकांचा बळी गेला. त्यानंतर राज्य सरकारला खळबळून जाग आली आणि राज्यातील सर्व अवैध होल्डिंग्स हटविण्यात आले. मात्र आता राज्य सरकारमधील मंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त यवतमाळमध्ये जीवघेणे होल्डिंग्स आणि बॅनरबाजी करण्यात आली. यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे जलसंधारण मंत्री संजीव राठोड यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शहरात मोठ्या प्रमाणात होल्डिंग आणि पोस्टर लावण्यात आले. शहरातील आर्णी रोड, दत्त चौक, गौधनी रोड, जुने बस स्टँड या परिसरात लावलेले होल्डिंग हे रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या जीवितास धोकादायक आहे. मात्र त्याकडे अजून कोणीही गांभीर्याने लक्ष देताना दिसत नाही. नियमाप्रमाणे शासकीय मालमत्तेवर अशा प्रकारचे बॅनर लावता येत नाही. मात्र शहरातील विजेच्या खांबावर बिनधास्तपणे बॅनर लावण्यात आले. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे कुठल्याही क्षणी तुफान वाऱ्यासह पाऊस आल्यास हे बॅनर दुर्घटनेस कारणीभूत ठरू शकते. एकंदरीत मंत्र्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शहराचे विद्रुपीकरण झाल्याचे दिसून येत आहे. होल्डिंग आणि बॅनर लावताना नगर परिषदेची परवानगी घेतली का हे तपासून नगर परिषदेने कारवाई करणे अपेक्षित आहे. MAHA NEWS सेवन साठी ज्ञानेश्वर ढोरे, यवतमाळ.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.